आजकाल प्रेमामध्ये काय काय घडणार याची कोणी शाश्वती देऊ शकत नाहीत. एका प्रियकराने प्रेयसीला तिच्या मर्जीच्या विरोधात दारू पाजण्याचा प्रयत्न केला आणि तो म्हणाला खुल्लम खुल्ला प्रेम करूया. यावर तिने नकार देता तिच्यावर जबरदस्तीने प्रयत्न सुद्धा केला. हाच प्रकार तिला सहन न झाल्याने प्रेयसीने प्रियकराविरुद्ध थेट पोलिसांमध्ये धाव घेतली.
अल्पवयीन तरुणीसह अनेक महिलांवरील अत्याचारांच्या घटनेत वाढ झाल्याचे आता दिसून येत आहेत. यातच अनेक पोलीस स्टेशनमध्ये अनेक पीडित दाखल होऊन तक्रार सुद्धा दाखल करीत आहेत. एरवी आजकाल प्रेम प्रकरणात काय होईल याची काही शाश्वती नसते. प्रेमाच्या अंकुरात समजदारी असली की प्रेम कायमच टिकतंय. मात्र याच प्रेमात दोघांपैकी एकाचे पाऊल वेगळ्या मार्गावर गेले की प्रेमात क्षणभंगूर प्रेमाचा अंत होत असते. आणि दुसरीकडे आजकाल प्रेमात कोणाचा कोण कोणता फायदा घेईल हे सुद्धा सांगणे आता कठीण झाले आहेत. अशी धक्कादायक घटना amravati जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे तालुक्यामधील मंगरूळ दस्तगीर या पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली. एका प्रियकराने प्रेयसीच्या तोंडात दारू टाकीत तिला खुल्लम खुल्ला प्रेम करूया असा म्हणाला. मात्र तिने नकार दिल्याने त्याने जबरदस्तीने केल्याने प्रकरण पोलीस स्टेशनमध्ये थेट तिने दाखल केले. प्रियकराने प्रेयसीच्या तोंडात दारू ओतून तिच्या मर्जीविरोधात संबंध प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करण्यात आला. प्रेयसीच्या मनाला लागल्याने तिने थेट पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली. घटनेत पोलिसांनी बत्तीस वर्षीय पीडित महिलेच्या तक्रारीवरून मंगरूळ दस्तगीर राहणारा अडतीस वर्षीय इसमाविरुद्ध भारतीय न्यायसंहितेमधील कलम चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, तीनशे एकावन्न दोन नुसार विनयभंगाचा गुन्हा दाखल केला.
पोलिसांनी त्या प्रियकराविरुद्ध विनयभंगासह अनेक गुन्हे दाखल करण्यात आले. आता वळूया पुढील बातमीकडे.